नमस्ते, मी पराग शामराव पाटील, प्रभाग क्रमांक 8 ब मधून मी सर्वसाधारण पुरुषासाठी या प्रभागातून उभा आहे.
नमस्कार, मी उज्ज्वला उत्तम वाघवेकर, प्रभाग क्रमांक 8 नंबरमधून उभे आहे.
तर गेल्या 9 वर्षामध्ये या प्रभागाचं प्रतिनिधित्व मी या ठिकाणी केलेलं आहे. प्रभागातल्या सगळ्या समस्यांच्यावर मार्ग काढत आज बऱ्यापैकी सगळ्या समस्या निर्मूलन या प्रभागातून आम्ही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज या ठिकाणी यायचं कारण म्हणजे महिलांनी या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यांनी आमच्या दोघांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली की आपण या ठिकाणी 2 मिनिटं जाऊन येऊन आम्हाला भेट द्यावी. त्यानिमित्त आज इथे येणं झालं. प्रभागाच्या माध्यमातून काम करत असताना या प्रभागातल्या ज्या अडचणी होत्या त्या विशेष करून ज्या कॉलनीज या प्रभागामध्ये आहेत त्या कॉलनीच्या माध्यमातून रस्ते, लाईट, पाणी या सगळ्यांची दुविधा या ठिकाणी निर्माण झाली होती. पण गेल्या 9 वर्षाच्या प्रयत्नामध्ये आम्ही या ठिकाणी बऱ्याच कॉलनीमध्ये, विकास कॉलनी असू दे, वरद कॉलनी असू दे, त्यानंतर विजयमल नगर असू दे, संस्कृती कॉलनी असू दे, यड्रावकर कॉलनी असू दे, या कॉलनीमधील कामं पूर्णत्वास नेऊन 100% कामं पूर्ण केले. त्यामुळे निश्चितच आज आम्हाला पुन्हा एकदा याच प्रभागातून मत मागत असताना ताटमानेनं आम्ही त्या ठिकाणी लोकांसमोर जाऊन आम्ही मताची मागणी करत असताना लोकांचा आम्हाला चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला आशा आहे की या प्रभागातून आम्ही चांगल्या मताधिक्याने, जयसिंगपुरातले हायेस्ट मताधिक्याने निवडून येऊ. आज आम्ही या निवडणुकीला उतरत असताना राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आम्ही आज डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली व राजर्षी शाहू विकास आघाडीचे अध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इलेक्शन लढवत असताना आम्हाला याच ठिकाणी भाजप, त्याचबरोबर मी स्वतः शिवसेना शिंदे गट एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज आम्ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं प्रभागात काम करायच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर आज 24/7 पाणी पाईपलाईन योजना ही पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर भुयारी गटर व गटार योजना पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर गॅस पाईपलाईन योजना पूर्ण झालेली आहे. आणि भविष्यामध्ये इलेक्ट्रिशियनचा जो विषय आहे आपला, म्हणजे तारांचा जो विषय आहे, तोही अंडरग्राऊंड करण्याचा मानस आमचा या ठिकाणी आहे. योजना मान्य करत असताना त्या ठिकाणी भुयारी गटाच्या माध्यमातून रस्ते व कॉन्क्रीट रस्त्याचा निधी मंजूर झाला असल्यामुळे भविष्यामध्ये आम्ही अधिवेशन द्यायच्या अगोदर त्या ठिकाणी कामे टेंडर मंजूर झाले आहेत. फक्त त्या ठिकाणी वर्क ऑर्डर देऊन पावसाळ्यानंतर ही कामं पूर्ण करण्यात येतील. आणि हे करत असताना निश्चितच आम्हाला प्रभागातील सर्वच मतदारांचा एक उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळे आम्ही निश्चितच या ठिकाणी मी स्वतः वहिनी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे डॉक्टर संजय पाटील यड्रावकर यांना खऱ्या अर्थाने यश मोठ्या प्रमाणात मिळेल ही अपेक्षा आणि आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही काय बोलणार?
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 8मधून मी इलेक्शन परागदादा आणि आम्ही दोघंजण मिळून, संजय यड्रावकर साहेब यांच्या वतीने आम्ही तिघंजण मिळून ही इलेक्शन लढवत आहे. आम्ही इथून पुढे तुमची सर्व ही विकास करेन ह्या ह्याच्या वार्डाचा, असा आम्ही तुम्हाला विश्वास देतो. नमस्कार, मी उज्ज्वला वाघवेकर, प्रभाग क्रमांक 8मधून राजेंद्र पाटील यड्रावकर.